पाळीव तसेच वन्य प्राण्यांच्या उपचारासाठी काम करत असलेल्या प्यार फाउंडेशनला भेट देत येथील गोमातेची पूजा करून आमदार किशोर जोरगेवार यांनी दिवाळी साजरी केली. त्यावेळी प्यार फाउंडेशनचे संचालक देवेंद्र रापेली, डॉक्टर पुरुषोत्तम कडूकर, शीतल जोरगे, नूतन कोलावार, मोहन रेड्डी, सिद्धांत चौधरी, अभिषेक हनुमंते सह यंग चांदा ब्रिगेडचे शहर संघटक कलाकार मल्लारप, रशीद हुसेन, बबलू मेश्राम, दिनेश इंगळे आदींची उपस्थिती होती. प्यार फाउंडेशनच्या वतीने मोकाट व आजारी प्राण्यांच्या उपचार व देखभालीचे काम केलं जात आहे. आमदार किशोर जोरगेवार यांनी या कामासाठी संस्थेला जागा उपलब्ध करून दिली आहे. सुरुवातीला काही मोजके प्राणी येथे होते, मात्र आता प्यार फाउंडेशनचे काम विस्तारले असून येथे आज विविध प्रजातींचे शेकडो प्राण्यांवर उपचार करून त्यांची देखभाल केली जात आहे. या दरम्यान दिवाळीचे औचित्य साधत आमदार किशोर जोरगेवार यांनी भेट दिली. तसेच येथील गोमातेची पूजा अर्चना करून अनोख्या पद्धतीने दिवाळी साजरी केली. विशेष म्हणजे प्यार फाउंडेशनच्या वतीने सुरू असलेल्या या कौतुकास्पद कार्यास आमदार किशोर जोरगेवार यांच्या वतीने वेळोवेळी शक्य ती मदत केल्या जात असते. पुढेही या समाजकार्यात आवश्यक ती मदत करण्याचे यावेळी आमदार किशोर जोरगेवार यांनी सांगितले.